Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पैकी पूर्ण एक पीठ असलेल्या माहूर गडावर गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची अलोट गर्दी. माहूर हे देवदेवतांचे माहेरघर आहे, त्यामुळे येथे रोज हजारो भाविक देवदर्शनासाठी येत असतात. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे शेकडो भक्ताचे गुरु असलेले श्री दत्तप्रभू व महंत महाराज यांच्या दर्शनासाठी पडत्या पावसात अलोट गर्दी पाहावयास मिळत होती. पार्किंगसाठी जागा नसल्याने भाविकांची तारांबळ होत आहे. या गर्दीमुळे शिखर संस्थान व रेणुका मातेच्या परिसरात ट्रॅफिक झाल्याने माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मा गणेश कराड साहेब व मा ब्राह्मण साहेब, सहकारी श्री गजानन जाधव, श्री गेडाम साहेब यांनी व शिखर संस्थानचे कर्मचारी व रेणुका माता मंदिरचे कर्मचारी यांनी त्यांना सहकार्य केले. एका तासात ट्रॅफिक मोकळी करून भाविकांना दर्शन सुलभ करून दिले. याआधी पण माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय फिरोज भाऊ दोसानी यांनी वाहनतळसाठी माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबाकडे 10 एकर जागेची मागणी केली होती. ती मागणी मान्य करून लवकरच माहूर शहरात वाहनतळ होईल अशी आशा भक्तांना आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी शहर प्रतिनिधी गणेश वाडेकर.